नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे सारिका आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत उपवासाला चालणारी अशी लाल भोपळ्याची खीर. मी इथे साधारण चारशे ग्रॅम लाल भोपळा घेतलेला आहे आणि त्याची साल काढलेली आहे. तर अशी त्याची साल निघते आणि याची आपण चटणी पण करू शकतो या सालीची. आता आपण हा लाल भोपळा या छोट्या किसणीने किसून घेऊया. इथे मी सगळा भोपळा किसून घेतलेला आहे. साधारण या साखरेच्या वाटीने अडीच वाटी किस झालेला आहे. तर त्यानुसार मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, मी थोडी घट्ट करणार आहे खीर. तुम्ही अडी पाऊण लिटर ते एक लिटर दूध घेऊ शकता. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे, वेलचीची पूड आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत. लाल भोपळा आधीच गोड असल्यामुळे साखरेचं प्रमाण मी इथे अडीच वाटीसला एक वाटी साखर घेतलेली आहे. तर व्यवस्थित गोड होतं ते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता इथे मी पॅन घेतला आहे गॅसवरती आणि त्याच्यात तूप टाकलं आहे दोन चमचे आणि त्यात आपण हा किस टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित परतून घेऊया. एक दहा मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. याच्यातलं जे मॉइश्चर आहे, जे ओलसरपणा आहे तो निघून जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर इथे आपला भोपळ्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि त्यातलं पाणी पण निघून गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि परतून घेऊया. अजून एक पाच मिनटं आपण याला परतणार आहोत. पाच मिनटं परतून झाल्यानंतर याच्यात आपण साखर टाकूया. साखर टाकल्यानंतर एक पाच मिनटं आपण याला परतून घेऊया. तर साखरेचा पाक तयार होईल आणि हे थोडंसं पातळ पातळसर होईल. इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर इथे आपला भोपळ्याचा किस साखरेमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं दूध घालूया. मी इथे दुधाची क्वांटिटी जरा कमी घेतलेली आहे, याने खीर घट्ट होईल. तर माझ्या मुलांना घट्टच खीर आवडते, त्यामुळे मी दूध कमी घेतलेलं आहे. या अडीच वाटी भोपळ्याच्या किसामध्ये पाऊण लिटर दूध आरामात बसतं, त्यामुळे तुम्ही दुधाची क्वांटिटी वाढवू शकता. आता दूध टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक दहा मिनटं आपण याला मंद गॅसवरती शिजवणार आहोत.
आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकते आपली खीर. आता मी याला थोडंसं झाकून शिजवणार आहे एक दोन मिनटासाठी. आता आपण उघडून बघूया. तर इथे मला थोडीशी घट्ट वाटते खीर, त्यामुळे मी एक कपभर त्याच्यामध्ये दूध टाकते. आता आपण याला अजून थोडा वेळ शिजवून घेऊया एक तीन चार मिनटासाठी. तर तीन चार मिनटं झालेली आहेत. खीर आता इथे व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता की बासुंदी किंवा रबडीसारखं दिसत आहे याचं ते टेक्स्चर. तर आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे आपली खीर तयार आहे. आपण याला सर्व करूया. मी खीर इथे एका बाउलमध्ये काढलेली आहे आणि त्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप केलेले आहेत आणि थोडेसे मनुके पण ठेवलेले आहेत मी याच्यावरती. तयार आहे आपली उपवासाला चालणारी लाल भोपळ्याची खीर. उपवासाच्या दिवशी एकदा तरी करून बघा ही लाल भोपळ्याची खीर, खूप पौष्टिक आहे आणि पोटभरीची पण आहे. व्हिडिओ आपण साबुदाणा भिजत घालणार आहोत. तर दोन कप साबुदाणा मी इथे साफ करून घेतलेला आहे. साफ करून घ्यायचा आहे, कधी कधी त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात. त्यानंतर आपण त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जी पांढरी पावडर किंवा केमिकल असतं ते सगळं व्यवस्थित धुवून घेऊया. हे असं पांढरं पाणी निघालेलं आहे ते आपण टाकून देणार आहोत आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं मी इथे याला. आणि आता आपण याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून त्याला भिजत ठेवूया. तुमचा साबुदाणा जेवढा असेल त्याच्या डबल पाणी ओतून याला अर्धा तासासाठी आपण असंच ठेवणार आहोत. आता अर्धा तासानंतर आपण हा साबुदाणा उघडून बघूया. तर तो साबुदाणा फुगलेला आहे, त्यांनी पाणी सोक करून घेतलेलं आहे. आता राहिलेलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर मी इथे एक पातेलं घेतले, तुम्हाला हवं तर तुम्ही चाळणीतून गाळून घेऊ शकता हे.
पण हा साबुदाणा कमीत कमी चार तासासाठी किंवा रात्रभर भिजत ठेवणार आहोत. चार तासानंतर आपण साबुदाणा उघडून बघूया. एक दाणा घेऊन असं स्मॅश करायचा, जर व्यवस्थित स्मॅश झाला तर साबुदाणा आपला व्यवस्थित छान भिजलेला आहे. साबुदाणा भिजून डबल झालेला आहे. आता आपण साबुदाण्याचे वडे किंवा आप्पे बनवण्यासाठी मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी इथे दोन मोठे बटाटे घेतलेत उकडून. हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर हे कमी जास्ती करू शकता तुम्ही. हे मीठ आहे आणि ही मिरची वाटून घेतलेली आहे मी, चार मिरच्या वाटलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं कमी जास्ती करू शकता. आता इथे एक मी बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा साबुदाणा काढून घेऊया. आपला साबुदाणा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कूट टाकून घेऊया सर्वात पहिले. त्यानंतर हे मीठ आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आणि हा मिरचीचा ठेचा आहे. फक्त मिरची आणि मीठ असं मी वाटलेलं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे अर्धा लिंबू आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. तर इथे आपण साखर टाकून घेऊया आणि बटाटा मी इथे किसणीने किसून टाकणार आहे. हाताने पण स्मॅश करू शकता, पण त्याचे मोठे मोठे पीसेस राहू शकतात, म्हणून आपण किसणीने किसून घेऊया. बटाटा किसून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबाच्या बिया काढलेल्या आहेत. लिंबू ऑप्शनल आहे, पण लिंबू आणि साखरेने खूप छान टेस्ट येते याला, ह्या मिश्रणाला. आता आपण हे सगळं मिश्रण हाताने व्यवस्थित मळून घेऊया. चमच्यापेक्षा हाताने व्यवस्थित मळलं जाईल हे, त्यामुळे आपण हाताने याला मळून घेऊया. आपण याला कणकेसारखं व्यवस्थित मळून घेणार आहोत. जेवढं छान मळलं जाईल तेवढी छान बाइंडिंग तयार होईल त्याच्यामध्ये, म्हणजे आपला बटाटा जो आहे तो छान मिक्स होईल त्याच्यामध्ये. आता इथे आपल्या मिश्रणाचा असा कणकेसारखा गोळा तयार होत आहे. तर आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि हाताला लावण्यासाठी तूप घेतले मी इथे. हाताला तूप लावून घेऊया आणि ह्या मिश्रणातला असा छोटासा गोळा काढून आपण त्याला असं प्रेस करूया दोन्ही हाताच्या मध्ये आणि हे आपले वड्यासारखे आपण करून त्याला आपण पॅनमध्ये शालो फ्राय करू शकता. आता मी आज इथे आप्पे पात्रात बनवणार आहे, त्याच्यामुळे मी याला गोल आकार देणार आहे. याची साईज तुम्ही तुम्हाला हवी तशी लहान मोठी करू शकता.
आता इथे एक तयार झाला आहे आपला गोळा. असेच आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. आता आपले इथे वडे आणि आप्पे बनवून तयार आहे. त्यानंतर आपण गॅसवरती हे आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चमचाने थोडं थोडं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यात आपण आप्पे टाकूया. सर्व आप्पे टाकून झाल्यानंतर आपण त्याला थोड्या वेळासाठी झाकून शिजवणार आहोत. तर त्यासाठी आपण याच्यावरती एक प्लेट झाकूया. इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. तर आप्पे शिजत आहेत तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. इथे मी अर्धा बाऊल दही घेतलेलं आहे आणि त्याच्यात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आहे. आणि हा मिरचीचा ठेचा आहे, म्हणजे फक्त मिरची आणि मीठ आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. साखर मी इथे अर्धा चमचाच घेतलेली आहे आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. अगदी झटपट तयार होणारी चटणी आहे ही आणि साबुदाण्याच्या आप्प्याबरोबर खायलाही खूप छान लागते ही. तर तयार आहे आपली इन्स्टंट चटणी. आता आपण आप्पे बघूया काढून. तर छान खरपूस भाजले गेलेले आहेत आपले आप्पे. आता आपण याला पलटून घेऊया. सर्व बाजूने आपल्याला याला फिरवत फिरवत असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, त्यामुळे आपले आप्पे छान खरपूस भाजले जातील. तर असं आप्पे पत्रात आपण जर असे वडे केले तर ते कमी तेलात आणि छान खरपूस भाजले जातात आणि छान कुरकुरीत होतात हे वडे. असं फिरवत फिरवत याला भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो असल्यामुळे इथे आपल्याला थोडा वेळ लागू शकतो वडे भाजण्यासाठी, पण छान खरपूस होतात. तर आपले वडे तयार आहेत इथे. आता आपण याला काढून घेऊया प्लेटमध्ये. एक आप्पा आपण इथे तोडून बघूया. तर मधून असे छान मऊ होतात आप्पे आणि वरतून खरपूस होतात. हे जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.